मी शिवप्रसाद प्रभाकर पोधाडे, खडकी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. हळदीची कंडिशन बघू शकता, खूप हिरवीगार आणि पानाची रुंदी पण वाढली. एअर इरिगेशनमुळे करप्यावर नियंत्रण आणता येते. खके सरांच्या म्हणण्यानुसार आम्ही स्प्रिंकलरने पाणी दिलेले आहे. दोन पाण्यामध्ये हळदीची कंडिशन खूप सुधारली आहे. मागील काही दिवसात खूप पाऊस झालेला होता, करप्याचं प्रमाण वाढलेलं होतं, परंतु खके सरांच्या म्हणण्यानुसार एअर इरिगेशनमुळे करप्याचे प्रमाण हे कमी होऊ शकते व इतरही काही व्हायरस कमी होऊ शकतो. त्यामुळे आम्ही स्प्रिंकलरने पाणी दिले. दोन पाणी दिलेले आहेत. दोन एकर क्षेत्र आहे व तुम्ही बघू शकता, करप्याचं प्रमाण हे अत्यंत कमी झालेलं आहे. नवीन पाने फुटलेले आहेत. करप्या जागच्या जागी थांबलेला आहे. इतर फवारण्या व इतर खर्चात न जाता शेतकऱ्यांनी एखादे तरी पाणी एअर इरिगेशनमुळे द्यावे, स्प्रिंकलरने द्यावे, करप्यावर नियंत्रण आणता येईल. तुम्ही बघू शकता, हळदीचा कलर आधी खूप चांगला आहे, आधी पिवळा झाला आहे, तर गडद हिरवागार झालेला आहे. न कोणतेही खत वापरता न फवारणी करता, फक्त स्प्रिंकलरने दोन पाणी दिलेले आहेत.